दिल्ली बॉम्बस्फोटाचा भयानक व्हिडिओ अखेर समोर आला, त्या क्षणी नेमकं काय घडलं? राजधानी दिल्लीतील लाल किल्ला मेट्रो स्थानकाच्या परिसरात सोमवारी संध्याकाळी झालेल्या भीषण बॉम्बस्फोटात नऊ जणांचा मृत्यू झाला, तर तब्बल पंधरा जण जखमी झाले आणि एका कारमध्ये असलेल्या स्फोटकांच्या सहाय्याने हा आत्मघाती स्फोट घडवून आणण्यात आला. हा स्फोट म्हणजे दहशतवादी हल्ला असल्याचे शिक्कामोर्तब करण्यात आलेला आहे. बुधवारी रात्री पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या उपस्थितीत झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत या घटनेबाबत निषेधाचा ठराव मंजूर करण्यात आला. गेल्या दोन दिवसांपासून तपास यंत्रणांनी स्फोटाचे अनेक धागेदोरे शोधून काढलेले आहेत आणि यात अनेक डॉक्टर्सचा समावेश आढळून आला आहे. दिल्लीतील या स्फोटानंतर घटनास्थळावरील काळीज पिळवटून टाकणाऱ्या अनेक गोष्टी, फोटो समोर आलेले आहेत. त्यानंतर आता स्फोट झाला त्या क्षणाचे C C T V footage समोर आले आहेत. सोमवारी संध्याकाळी सहा वाजून बावन्न मिनिटांनी लाल किल्ला मेट्रो स्टेशनच्या परिसरात हा स्फोट झाला. तत्पूर्वी ज्या कारमध्ये स्फोटके होती ती I twenty car तीन वाजून अठरा मिनिटांनी लाल किल्ल्याच्या पार्किंगमध्ये दाखल झाली. त्यानंतर सहा वाजून तेवीस मिनिटांनी ही कार पार्किंगमधून निघाली. सहा वाजून बावन्न मिनिटांनी स्फोट झाला. सी सी टी व्ही फुटेजमध्ये स्फोटापूर्वी रस्त्यावर नेहमीप्रमाणे वाहनांची गर्दी दिसते आहे. हा स्फोट झाला तेव्हा सर्व वाहने सिग्नलवर थांबली होती. सिग्नल सुटल्यानंतर वाहने पुढे सरकत असताना अचानक हा स्फोट झाला. स्फोट झाल्यानंतर प्रचंड मोठा आवाज आणि आगीचा मोठा लोळ उठला. त्यानंतर कारच्या आजूबाजूला असणाऱ्या रिक्षा, इतर गाड्यांची वाताहत झाल्याचे सी सी टी व्ही फुटेजमध्ये दिसते आहे. हा स्फोट एवढा शक्तिशाली होता की मृतांपैकी काही जणांचे मृतदेह छिन्न विच्छिन्न झाले होते. त्यांच्या शरीराचे तुकडे काही अंतरावर जाऊन पडले होते. Bureau report, S B N Marathi, Delhi.